नमस्कार मित्रांनो, तर आजच्या भागामध्ये आता जो सत्या असतो तो ठाकूर साहेबांना अंधार करून खूप हाणतो आणि आता ठाकूर साहेब मोठ्या मोठ्याने ओरडतात, म्हणतात की खुसपुटे जा ना, खुसपुटे कुठं मेन स्विच आहे बघ आणि तो मेन स्विच चालू कर लवकर. तर आता खुसपुटे म्हणतो की मला काही सापडत नाही आहे इथे आणि सत्या आणि पप्या त्या ठाकूर साहेबांना खूप हाणतात आणि तिथून पळून जातात. तर आता इकडं सत्या लगेच कपडे वगैरे चेंज करून येतो आणि मंजू सत्याला म्हणते की अरे सत्या काय केलं आहे तू, तुला काही करायची गरज नव्हती ना, अरे की त्यांनी बघितलं असतं तर खूप अवघड झालं असतं, असं सत्या आणि मंजू बोलत असतात. तर समोरून ते जे ठाकूर साहेब आहेत ते आता ते चित्रकारांना पोलीस स्टेशनला घेऊन चाललेले असतात. ते म्हणतात की मला आता तुम्हाला तुमचा बदला घ्यायसाठी आता ते पोलीस स्टेशनला त्या चित्रकारांना घेऊन जातात. तर हे बघून मंजू आणि सत्या खूप आश्चर्यचकित होतात. ते म्हणतात आता काय करायचं सत्या? सत्या म्हणतो की थांबा आता मी याला दाखवतो. तर लगेच मंजू म्हणते की सत्या शांत बसतो, थोडंसं शांत येणे घ्यावं लागेल आपल्याला, जर बघितलं ना त्यांनी तुला तर खूप अवघड होईल यार, सोडणार नाही तुला ते सत्या, असं ती म्हणते. तर आता सत्या म्हणतो की वाघमारे बरोबर आहे तुमचं, पण काय करायचं, हे खुसपुट ह्या ठाकूर साहेब आहे ना खूपच डेंजर वागतोय आता, असं म्हणत असतात. तर आता जो सत्या आहे तो त्याच्या मंजू त्याला म्हणते जा आता तुझ्या जागेवर. मंजू सत्याला तिथे सोडायला येते. तर आता लगेच इकडं जे चित्र चित्रकार आहे त्यांना घेऊन ते ठाकूर साहेब पोलीस स्टेशनला येतात आणि त्यांना खूप त्रास देत असतात. त्यांना म्हणतात तुम्ही जर आता सांगितलं नाही सत्या कुठं आहे तुम्हाला थर्ड डिग्री देऊ आम्ही, असं म्हणतात. आणि आता ते जयदीप पण तिथेच असतो. तर आता ठाकूर साहेब त्या सत्याच्या पप्पांच्या म्हणजे चित्रकारांच्या तोंडावरती पाणी वगैरे मारतो आणि म्हणतो की सांग सत्या कुठं आहे. तर त्यांना पूर्ण ओल्लं करतो. तर ते म्हणतात की आम्हाला खरंच माहिती नाही आहे सत्या कुठं आहे. तर आता इकडं सत्याला आणि मंजूला खूप टेन्शन आलेलं असतं. तर सत्या म्हणतो की वाघमारे आता काय करायचं, मला जायचं आहे पप्पांना सोडवायला. तर मंजू म्हणते की अरे सत्या तू आता असं सगळ्यांसमोर येऊ नाही शकत, तू असं समोर आला तर खूप अवघड होईल. तर आता मग त्याचे मग लगेच सत्या म्हणतो की कधी जाऊ. तर मंजू म्हणते की मी शब्द देत तुला सत्या, मी तुला उद्या सगळ्यांसमोर घेऊन जाईल, फक्त तू थोडं शांत राहा आजचे दिवस, असं म्हणत असते. तर आता बघूया पुढच्या भागामध्ये नक्की काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.